राज्यातील आणि परिसरातील दररोज घडणाऱ्या ताज्या घडामोडी तसेच परिसरातील घटनांची निर्भीडपणे मांडणी करणारं आपल्या हक्काचं चॅनल आणि बातम्या पाहण्यासाठी PUROGAMI TV 10 चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन समोरील बटन दाबा.
आद्य क्रांतिकारक लहुजी वस्ताद साळवे यांच्या जन्म तालुक्यात जयंती कमिटीची स्थापना. सासवड. आद्य क्रांतिकारक लहुजी वस्ताद साळवे यांच्या जन्म तालुक्यात व जन्मगाव नारायणपेठ येथे जयंती मोठ्या प्रमाणावर सामाजिक प्रबोधनाच्या स्वरूपात साजरी करण्यासाठी पुरंदर तालुक्यातील सकल मातंग समाजाची बैठक सासवड येथील शासकीय विश्रामगृहामध्ये रविवार दिनांक 5 ऑक्टोबर 2025 रोजी पार पडली. अंकलजी सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या बैठकीमध्ये आद्य क्रांतिकारक लहुजी वस्ताद साळवे यांचे थेट नववे वंशज गुलाबराव साळवे व पुरोगामी संघर्ष परिषदेचे राज्य युवक अध्यक्ष मनोजदा भिसे, प्राचार्य पंढरीनाथ आढाळगे प्रमुख उपस्थितीत होते. सदर बैठकीमध्ये जयंती कमिटी पुढील प्रमाणे ठरवण्यात आली. रामदास साळवे, गुलाबराव साळवे, पंढरीनाथ आढागळे, गोकुळ भिसे, आनंद खुडे, विश्वनाथ खुडे, चंद्रकांत गारे, मल्हारी जाधव, संजीव महापुरे, संदीप भोंडे, सचिन राजगे, मनोज भिसे, भानुदास भिसे, दिलीप बागाव, बुवा कुचेकर, संजय खुडे, राजेंद्र लोंढे. सदर जयंती महोत्सव कमिटीची सभासद ठरवण्यात आले. या बैठकीसाठी मातंग समाजातील पुढील बांधव उपस्थित होते. आदित्य खुडे, सुनील वांजळे, राजू भोंडे, निखिल आढाळगे, विजय शेंडगे, सचिन भोंडे व इतर.
जयंतीनिमित्त क्रांतिकारक लहुजी वस्ताद साळवे यांच्या जयंतीमध्ये समाजाची बैठक घेतली. त्या बैठकीचं मला अध्यक्षस्थान दिल्याबद्दल समाजाचं मनपूर्वक आभारी आहे.